शेतकरी मित्रांनो, केळी पिकावरील करपा रोग काय आहे, कशामुळे येतो आणि यावर नियंत्रण कसे करावे, आज आपण व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. तर नमस्कार, मी रोहन कोलते. केळी पिकावरील करपा रोग जर आपण वेळेवर नियंत्रणात नाही आणला तर आपल्याला उत्पन्नात 30 ते 40% घट बघायला दिसते. करपा रोग आहे काय? करपा रोग हा एक बुरशीजन्य रोग आहे. सायरसपोरा मोसई या नावाच्या फंगसमुळे तो येतो व करपा रोगाला आपण sigatoka leaf spot असे सुद्धा म्हणतो. तर याला ओळखायचा कसा? सुरुवातीला आपल्याला पानावरती असे टिपके बघायला दिसतात. कालांतराने टिपके पूर्ण पानावरती होतात आणि पूर्ण पान करपते. याची सुरुवात होते कुठून? याची सुरुवात केळीच्या सर्वात खालच्या पानापासून होते व खालच्या पानानंतर त्याच्यावरचं पान घेत घेत ते पूर्ण पान करपते. मग खालच्या पानापासूनच का सुरुवात होते? तर खालच्या पानाला कुठेतरी पुरेपूर प्रमाणात सनलाईट नाही मिळत, म्हणजे सूर्यप्रकाश नाही मिळत, त्याच्यामुळे खालच्या पानापासून त्याची सुरुवात होते. करपा रोगाचे दुसरे कारण कसे? तर कुठेतरी आपले खतांचे नियोजन चुकते. खतांचे नियोजन चुकल्यामुळे त्याला NPKची कमतरता भासते, म्हणजेच मुख्य अन्नद्रव्यांची कमतरता भासते व त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्ये म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट्स यांची कमतरतासुद्धा भासते. तर यांची कमतरता भासल्यामुळे काय होते? यांची कमतरता भासल्यामुळे केळी पिकावरील करपा रोग हा एक फास्ट प्रमाणात वाढ करताना आपल्याला दिसतो. मग याला नुसती फवारणी करून आपण आटोक्यात आणू शकतो का? तर नाही. यासाठी आपल्याला खतांचे व्यवस्थित नियोजन ठेवणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, फवारणी कुठली घ्यायची? मग जर आपल्या केळी पिकावरील करपा रोग कमी प्रमाणात असेल तर आपण ब्ल्यू कॉपर आणि स्ट्रेप्टो घेऊन त्याची फवारणी करू शकतो व जर जास्त प्रमाणात असेल तर बायर कंपनीचे नेटिओ आणि त्यासोबत स्ट्रेप्टोसायक्लिन यांची आपण 1 ते 2 फवारणी करून करप्याला आटोक्यात आणू शकतो. व त्याचबरोबर आपल्याला खतांचे नियोजन व्यवस्थित ठेवणे खूप गरजेचे आहे. जर खतांचे नियोजन आपण व्यवस्थित ठेवले आणि त्यासोबत व्यवस्थित फवारणी केली तर आपल्याला 100% करपा आटोक्यात आणता येतो.